बऱ्याच सूर्या सूर्याचं दर्शन झालं.
हे गिफ्ट आहे का?
कारण शनिवारची पुरुषांना भरपूर कामं असतात. तेच का घ्यावं वाटलं. सगळं जाताना आपण सगळं ते विक विकून जायचं असतं, म्हणजे आपल्या भारतासाठी. मला ऐ- ऐकलं की मला छान वाटतं असं काहीतरी.
मग
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
दिसायला काय नाही माहित नाही सण. बऱ्याच सूर्या सूर्याचं दर्शन झालं का है ना? दोन आठवडे नव्हता सूर्य. माना.
तुला
व्हॉइस ओव्हर करतो, व्हॉइस ओव्हर करतो. बाबा येतात दवाखाना. तर हे अमेझॉनचे रेट आहे. बाळासाठी मी पाण्याची बॉटल घेतली होती, ते त्याला प्यायला येते. इथं जे प्यायचे जे स्पाउट आहे ते मऊ असायला पाहिजे, ते अं, हे आहे, हार्ड आहे खूपच, त्याला तो ट्रायच करत नाही प्यायला. तर ती बॉटल पकडायचे हँडल होते, तिचा पण यूज होत नाही आहे. आणि ह्या बाकीच्या काही बॉटलच्या वस्तू आहेत त्या, तर त्याची जर बॅग नसेल तर मग अशी झिपलॉकमध्ये पण आम्ही घालून देते. आणि अजून बाकीच्या दोन तीन वस्तू आहेत, अं, आज बागावरी बाबा रिटर्न करायला येणार आहेत, तर त्यासाठी मी पॅक करून देते.
हे गिफ्ट आहे का? सनी, आपला वरचा सनी आहे ना, त्यांनी इंडियाला मूव होतो. मग त्यांनी हे त्यांच्या मुलाला ऑलमोस्ट किती आठ वर्षापूर्वी घेतलं होतं.
हम्म.
ते त्यांना जाता आता आम्हाला बाजूला दिलं हे.
हम्म. हम्म.
आणि अजून एक आहे.
सीट आहे ती.
सीट आहे ती बसायची.
ही वॉकर आहे.
हम्म.
त्याला काय वॉक करता येत नाही अजून, तर आपण फक्त थोडा वेळ बसायला ठेवलंय. है ना माझा समोर खेळणी पण आहे, थोडा त्याचा टाइमपास व्हायला.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आहे शनिवार आणि शनिवार सगळ्यांना सुट्टी. सगळ्यांना म्हणजे काय, गौरी आणि बाबांना सुट्टी. आणि आमची दुपारची जेवणं वगैरे झालेत आणि गौरीचे बाबा आणि गौरी त्यांची बरीच कामं राहिलेत, ती करायला लागलेत. का जसं मी तुम्हाला मागाशी दाखवलं तसं हे अमेझॉनचं रिटर्न, परत ग्रॉसरीज आणायचे आहेत, परत गौरीला पण काहीतरी घ्यायचं होतं. हां, तिला लायब्ररी दाखवायची इथली, ती इथली दाखवायची होती. आम्ही इथं आल्यापासून तिला म्हणतोय की इथली लायब्ररी दाखवायची, लायब्ररी दाखवायची, पण इतक्या म्हणजे इतक्या दोन तीन वर्ष शक्य नाही झालं. आणि आता इथं आल्यापासून पण थोडा वेळ नाही मिळाला तर शक्य नाही झालं. तर आज गौरीचे बाबा थोडा वेळ काढून गेलेत त्याला लायब्ररी दाखवते. आणि तशी तिला हळूहळू बघते मी, तिला पुस्तकांची आवड आता वाढायला लागले, हळूहळू ती वाचायला लागले पुस्तकं. तर म्हटलं तिला, आणि तिच्या स्कूलमध्ये पण आहे, तर ती बघायला गेले. आता माहीत नाही कधी गेलेत, भर भरपूर वेळ झाला त्यांना जाऊन, तीन वाज दोन वाजता गेलेत, तर साडेचार वाजायला आला. आणि ते एकदा बाहेर पडलं की मग शनिवार असाच निघून जातो, कारण शनिवारची पुरुषांना भरपूर कामं असतात, जसं की लॉन्ड्री करायची आहे, ग्रॉसरी आणायची आहे. ग्रॉसरी म्हणजे भाज्या वगैरे आणायच्या आहेत, घरातलं काही पिठं वगैरे काही संपली असली, तांदूळ वगैरे ते सगळं आणावं लागतं. परत <laughs> माधव, परत पाणी आम्ही विकतच आणून पितो बॉटलमधलं, तर ते आणायचं असतं. ते दूध आम्ही विकत आणून पिकतो विकत आणतो ते, तर ते कॉस्कोमधून सगळं आणतो आम्ही, तर तिथून ते सगळं आणावं लागतं. तर पुरुषांचा वेळ म्हणजे सुट्टी त्यांची, पुरुषांची <laughs> पुरुषांची सुट्टी ह्या कामातच निघून जाते. तसं आम्ही जास्त ट्राय करतो त्याच्यासमोर फोन आणणार नाही, सवय लागणार नाही आतापासूनच. पण फक्त व्हिडिओ कॉल आला तर नाईलाज आहे आता. आत्ताच्या काळात <laughs> व्हिडिओ कॉलशिवाय काही चालत नाही, कारण त्या व्हिडिओ कॉलवरच मग आम्ही आमच्या घरी बोलू शकतो. तो त्याच्या आजी आजोबांशी बोलतो, ते त्यांना ते ह्याला बघू शकतात. <laughs> माधव आमचा काय काय करतोय त्यांना बघू शकतात ते, त्यामुळे थोडा तर त्याला तशी मग त्याला ती मोबाईलची सवय लागले. आणि आणि काय माधव, अहो मगाशी जो माधवचा वॉकर दाखवला, ते आमच्या वरतीच राहतात, साऊथ इंडियन आहेत आणि इथे झालेत इंडियाला परत. ते जवळजवळ इथं अकरा वर्ष राहिले, ते जवळजवळ इथं अकरा वर्ष राहिले आणि परत चाललेत. तर त्यांच्या इथं असं असतं की जाताना जे आम्ही आपल्या घरात जे सामान आहे ते सगळं जाऊन सगळं जाताना आपण सगळं ते विक विकून जायचं असतं एकतर, नाही तर मग विकलं नाही गेलं तर मग ते असंच कुणाला तरी आपल्या मित्रांना वगैरे देऊन जायचं. तर वॉकर तर त्यांनी असाच दिला आहे बाळासाठी, बा माधवसाठी म्हणून त्यांनी खास दिला आहे. आणि त्यांच्या आम्हाला काही काही गोष्टी आम्हाला पाहिजे होत्या, त्यांनी ती लिस्ट करून पाठवली होती, तर त्यातलं आम्हाला काय पाहिजे ते आम्ही घेतले. त्यामध्ये एअर फ्रायर एक आहे, तसा नवीन विकत घ्यायला गेला तर भरपूर महाग आहे, पण निम्म्याच्यापेक्षा कमी किमतीत मिळाला आहे. तर एअर फ्रायर घेतला आणि टी व्हीचं जे खालचं स्टँड आहे टेबलचं, टी व्ही युनिट, ते पण त्यांच्याकडून आम्ही घेणार आहे. अजून एक दोन गोष्टी घेतल्यात, ते आता मला नक्की माहीत नाही का, लक्षात नाही आता काय काय घेतले, पण ज्या ज्या गरजेच्या आहेत आणि कमी किमतीत मिळतात तर घ्यायला काय हरकत आहे म्हणून मग आम्ही घेतले. तर इथं असंच असतं, त्यावेळी तुम्ही इथून मूव्ह होता, शिफ्ट होता, इंडियाला पाय कायमचे जाताय किंवा दुसऱ्या जरी स्टेटमध्ये जात असला तर मग इथल्या ज्या वस्तू तुम्ही परत सगळ्या घेऊन जाऊ शकत नाही. ज्या मग घेऊन जाऊ शकत नाही त्या तुम्ही असं मित्रांना इथं लिस्ट देऊन त्यांना ती किमती सांगून त्या विकायच्या. काही वस्तू विकल्या नाही गेल्या तर त्या मग तशाच मित्रांना देतात किंवा मग तर बाहेर आपलं हे डस्टबिनचं ही एक जागा आहे, तिथं ज्या चांगल्या चांगल्या वस्तू आहेत किंवा आपण विकल्या नाही गेल्यात त्या तशाच काही जण अशा अशाच ठेवून जातात. त्या मग ज्यांना गरजेचं आहे त्या अशा उचलून येतात, फुकटच मिळतात. तर चांगले सोफा असाच बाहेर मिळाला मिळाला की मिळतो किंवा मग टी व्ही चांगली जी विकली नाही गेली, विकली नाही म्हणजे मार्केट मार्केट प्लेसवर फेसबुकच्या पण विकायला टाकतात, तुम्हाला माहीत असेल तर. तर तिथं पण जर विकली नाही गेलं आणि आता जायचा वेळ जवळ आले आणि तिथं सामान आपण तर काहीच करू शकत नाही, तर अशा वेळी मग ते अशा ठिकाणी ठेवून जायचं आणि मग जे लोकांना जे पाहिजे ते उचलून घेऊन जातात. इथं अमेरिकेत हा एक वेगळीच गोष्ट मला पाहायला मिळाली, ज्या ज्या गोष्टी नको आहेत त्या लोकं अशीच टाकून जातात, घेताना घेतात भरपूर किमतीनं महागात घेतात आणि मग ज्यावेळी <laughs> विकली नाही जात त्यावेळी मग असेच टाकून जावे लागते. आणि आम्ही टी व्ही युनिट दुसरं घेणार आहे, कारण हे टी व्ही युनिट तुम्हाला दाखवते. हे टी व्ही युनिट आहे, खालचं टी व्हीचं स्टँड, हे पण फुललं मिळालं. ह्याला फायर प्लेस आहे, पण तिथं काम म्हणजे अचानक माहीत नाही बंद झालं, अचानक बाद झालं. आणि बाजूचे डोर होते दार, ती ह्याला नाही आहेत, तर दार आहेत ती खराब झाल्यात. आणि म्हटलं की चांगली वस्तू मिळते ह्याच्यामधून मित्रांच्याकडून ह्यांच्या टी व्ही युनिट, त्याला डोर वगैरे चांगले आहेत आणि माधव सारखा सारखा इथे तिथं हात घालत असतो, त्याला लागू शकतं ते, म्हणून मग हा आम्ही परत <laughs> जसं कचऱ्याच्या पेटीजवळ तिथे नेऊन ठेवायचं, कुणाला गरज असले नेऊन नेऊ शकतात, घेऊन जातात लोकं. आणि आम्ही मग चांगला त्यांचा आहे तर तो घेणार आहे, कमी किमतीत, एकदमच कमी किमतीत मिळणार आहे तर तो घेणार आहे. हे तुझं माऊ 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 <laughs> माऊ जरा ऐकला होता की इथं आली की एकदा लोकं जायला बघत नाहीत, पण आमचं हे आधीच ठरलं होतं की नाही तर राहायचं नाही आहे, आपल्याला परत जायचं आहे. तर असे आम्ही एकटेच नाही आहेत, असे आमच्या इथं इथं आल्यापासून आम्हाला इथले जे आमचे मैत्र मित्र झाले, मित्रमैत्रीण झाले होते त्यातले बरेच जण परत चाललेत इंडियाला. तर हळूहळू लोकं इंडियाला परत चाललेत आपल्या देशासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी एवढा मोठा निर्णय घेतात की इथं नाही राहायचं आहे आम्हाला, आम्हाला परत जायचं आहे आपल्या देशात. परत लांबून वाटतं छान छान आहे सगळं, छानच आहे सगळं, पण सगळ्यांनाच ते सूट होतं असं नाही, सगळ्यांनाच आवडतं असं नाही.
तो हा तो एअर फ्रायर आहे, आम्ही घेतलाय त्यांच्याकडून. बऱ्यापैकी मोठा आहे. तर गौरी आणि तिचे बाबा आलेत बाजार करून घरी आणि मी आता चहा ठेवलाय.
ते पहिले घेऊन जा.
संध्याकाळचे पावणे सहा वाजले, त्यांना यायला पाच वाजले बहुतेक. तुम्हाला यायला पाच वाजले, किती वाजले? साडेपाच, पाच वाजले ना?
हो, पाच वाजले मला. साडेपाच पावणे सव्वा पाच वाजले.
मी नाही झाली आहे.
मिड नाईट नाही व्हायला का?
ए, खरं झाली.
इव्हिनिंग झाली, इव्हिनिंग. तू बुक दाखव कुठला आणलीस, बुक दाखव हे कुठला आणलीस.
माझ्याकडे कार्ड पण आहे.
ना मी म्हटलं होतं की तिथल्या लायब्ररीतलं थोडंसं थोडासा व्हिडिओ करून आणा जमत असलं तर, पण बहुतेक गर्दी वगैरे होती त्यामुळे त्यांना जमलं नाही.
अरे लय मोठे आहे. नाही नाही विसरलो मी.
विसरला.
हा म्हणजे पार्किंग आम्हाला मिळालंच नाही का लवकर.
हम्म हम्म गर्दी एवढी एवढी गर्दी होती,
तीन राऊंड मारून आलो आम्ही. विचार करू चार काय हा पार्किंग नव्हतं, लायब्ररीमध्ये गर्दी नव्हती पण हा पार्किंग कमी होतं, त्यामुळे पार्किंगसाठी आम्हाला तीन राऊंड मारला, त्यामुळे आम्ही विसरूनच गेलो.
पार्किंग कमी होतं. हम्म हम्म नाव काय?
तरी तुला वाटत होतं ना, हे बघ बघा
Disaster disaster
disaster zone hurricanes. पण तुला हेच का घ्यावं वाटलं?
काय ते मला हरिकेन कसे असतात?
हरिकेन म्हणजे हो वादळ,
नाही नाही ते हे कर, हे बघ.
थ्री वाजले
तेच ते चक्रीवादळ. ओके, ते तुला वाचायचं आहे.
हम्म.
बर बर. आणि मग हे परत द्यायचं असं कधी आहे काय?
Three month
three month करा ठेवू शकतो आपल्याकडं.
हे बघ.
Three month
so मी आता व्हिडिओ एंड करणार आहे. तर मी तुम्हाला मगाशी सांगत होते जसं की आता अशी बरीच लोकं आम्ही पाहतोय की इंडियाला परत चाललेत, म्हणजे ते जरी आपल्यासारखं ठरवून आले असले तरी असे भरपूर लोक आहेत की जे राहायला बघत नाहीत किंवा परत जात आहेत. तर तो याच्यावर तुम्हाला काय वाटतंय?
कोण मला वाटतं अशा लोकांची संख्या आता जास्त आहे.
हां तुम्ही
आधी बऱ्यापैकी लोक इकडे जाऊन स्थायिक व्हायची for various reasons, right?
हम्म.
Better life, opportunity इंडियात एवढ्या नसत्या. तर आता बदलले सगळं बऱ्यापैकी. भारतात ऑपॉर्च्युनिटी भरपूर आहेत. आणि मी परवा एक लिंक्डइनवर एका माणसाला फॉलो केलं का, तर त्याने लिहिलं होता की मी परत चाललो आहे.
हम्म.
तो आला इकडं, एम एस केलं, पी एच डी केलं आणि तो परत गेला.
हम्म. हम्म.
तर त्याने लिहिलं युट्यूब लिंक्डइनवर काय परत गेला तो, तर त्यात त्याने लिहिलं होतं की मला परत जायचं कारण मला भारताच्या वेगानं होणाऱ्या प्रगतीचा भाग व्हायचा आहे, राईट?
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला भरपूर नोकऱ्या लोकांच्यासाठी तयार करायच्या आहेत.
हम्म.
तर अशी पण लोक आहेत, नॉट जास्त इकडे येतात, शिकतात आणि परत जातात, अशी पण लोक आहेत. तर मला वाटतं हे वाढत जाईल हळूहळू ट्रेंड हा.
हम्म. ट्रेंड. हम्म.
म्हणजे आपल्या भारतासाठी मला ऐ- ऐकलं की मला छान वाटतं असं काहीतरी.
मग नक्कीच खूप अभिमानाची.
हां, म्हणजे बरेच जण नुसतं वाईट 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 बोलतात, इकडं का आलो, का झालं असं, पण असं काहीतरी ऐकलं की छान वाटते.
हम्म. नाही नाही मी मी डिनाय नाही करत बाय the way. इथं चांगलं बेटर लाईफ आहे असं मी डिनाय नाही करत. नक्कीच इथं चांगलं बेटर लाईफ आहे, म्हणजे इझी भरपूर आहे, पण आपण पण तितक्या वेगानं तेवढ्या चांगल्या लाईफच्या ह्याच्याकडं भारताची प्रगती होत हे चाललंय, अं, व्यवस्थित काय ते घोडदौड चालू आहे वाटतं मला.
हम्म, आहेच आहेच हां. हम्म, हम्म, हम्म. तर या चांगल्या नोटवर, पॉझिटिव्ह गोष्टीवर हा आजचा व्लॉग आपण इथंच थांबवतो आणि पुन्हा भेटू मग पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.
बाय.